नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आले खूप सुंदर असा प्लॉट. डांबरी रस्त्याला टच असणारी आणि संपूर्ण सपाट मातीची जमीन असणारी अशी ही शेत जमीन आम्ही आणलेली आहे फारच कमी किमतीमध्ये. त्यामुळे मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच या शेत जमिनीची आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मी SANADI property channel owner Mr. J.M. Sandhi आजच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच SANADI property YouTube channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपणाला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपणाला आमच्या चॅनलवर येणारे नवीन व्हिडिओ आपल्याला 10 दिवस आधीच माहिती पडतील. त्यामुळे कोणती जमीन आपल्या चॅनलवर येणार आहे हे माहीत असल्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार राहाल. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे ती आहे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात आणि कराडपासून फक्त 40 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या गावामध्ये ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. संपूर्ण शेतजमीन ही डांबर रस्त्याला टच आहे आणि संपूर्ण शेतजमीन ही सपाट आहे. थोडीफार ही चढ किंवा उतार नाही आहे. संपूर्ण क्रिकेट ग्राउंड सारखा हा प्लॉट आहे आणि माती प्लॉट आहे मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला कोणत्याही पद्धतीची बागायती शेती किंवा इतर कोणत्याही पद्धतीची पॉली हाऊस, फुल शेती किंवा इतर फळबाग लागवड आपल्याला करता येऊ शकणार आहे.
मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते 5 एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग 1 ची अशी क्लिअर टायटल शेतजमीन आहे. त्यामुळे क्लिअर टायटल असा प्लॉट आपल्याला मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadiproperty टीमशी संपर्क साधा आणि या शेतजमिनीला व्हिजिट करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. आणि इतका सुंदर प्लॉट तोही आपल्या बजेटमध्ये आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. संपूर्ण सपाट क्रिकेट ग्राउंडसारखा आणि तोही डांबर रस्त्याला टच असलेला, खूप मोठा फ्रंटेज उपलब्ध असलेला असा 5 एकराचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, या सुवर्ण संधीला सोडू नका. त्वरित फोन उचला आणि आपल्या sanadiproperty टीमशी संपर्क साधा. मित्रांनो, या शेतजमिनीजवळ एक मोठं पर्यटन स्थळ आहे, त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची वर्दळ फार असते. त्यामुळे या शेतजमिनीचा आपण इको टुरिझमसाठी उपयोग करू शकणार आहे किंवा आपण रिसॉर्टसाठी करू शकणार आहे. आपण इतर कोणतीही कमर्शियल ॲक्टिव्हिटी करू शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे, डांबर रस्त्याला टच आहे आणि संपूर्ण टेबल प्लॉट आहे. असा प्लॉट शोधूनही मिळत नाही, कारण इतका प्लेन प्लॉट तोही आपल्याला मिळतोय फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, खूप सुंदर असा प्लॉट आहे. या प्लॉटला आपण नक्की व्हिजिट करा, या प्लॉटचे पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या, कारण इतका सुंदर प्लॉट आणि इतक्या कमी किमतीमध्ये परत मिळणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला संधी प्रॉपर्टीच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadiproperty तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त 20 दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त 20 दिवसात, तोही संधी प्रॉपर्टीकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, सदरचा प्लॉट हा डांबरी रस्ता टच आहे आणि लाईटची व्यवस्था आहे थोड्याच अंतरावरती आहे. थोडी खांब टाकून आपल्याला इथं लाईटची व्यवस्था करावी लागेल, लाईटची चिंता नाही आहे. पाण्यासाठी म्हणाल तर आपल्याला इथं बोर पाडावे लागेल किंवा विहीर पाडावी लागेल. पाणी आपल्याला इथे 100% मिळून जाईल, कारण पाण्याची चिंता सुद्धा इथे नाही आहे. खूप सुंदर असा प्लॉट, डांबर रस्त्याचा खूप मोठा फ्रंटेज उपलब्ध आहे आणि आता इथे डांबर रस्ताही मोठ्या स्वरूपात आता काम चालू आहे. जो पूर्वीचा डांबर रस्ता हा पूर्णपणे खराब झालेला होता, पण गव्हर्नमेंटने आता खूप मोठा रस्ता केलेला आहे, त्यामुळे डेव्हलपमेंट फार जोरात चालू आहे या ठिकाणी. त्यामुळे मुख्य रस्त्याला लागून डांबर रस्त्याचा गावाला जाणारा हा मुख्य रस्ता आहे. या मुख्य रस्त्याला लागून असलेली ही जमीन आपल्याला मिळणार आहे फक्त 6 लाखामध्ये, म्हणजेच 15,000 रुपये प्रति गुंठा याप्रमाणे. मित्रांनो, 5 एकराचाच प्लॉट आहे, छोटा प्लॉट आहे, त्यामुळे हा विकत घेण्याची संधी सोडू नका. दोन मित्रांमध्येही मिळून घेऊ शकता 2.5-2.5 एकर. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadiproperty टीम संपर्क साधा, प्लॉट विजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट नक्की विकत घ्या, कारण खूप सुंदर असा हा प्लॉट आपल्याला मिळतो फक्त 6 लाख रुपये प्रति एकर याप्रमाणे.
मित्रांनो, ज्यांना कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा आहे, शेळी पालनाचा व्यवसाय करायचा आहे किंवा गाई पालनाचा व्यवसाय करायचा आहे, त्यांच्यासाठी ही शेतजमीन अगदी उत्तम अशी शेतजमीन आहे. कारण मुख्य डांबर रस्त्याला लागून ही शेतजमीन आहे. खूप सुंदर असा फ्रंटेज आणि पूर्णपणे प्लेन अशी ही शेतजमीन आहे. त्यामुळे या व्यवसायासाठी अगदी उत्तम अशी ही शेतजमीन आहे. मित्रांनो, फोन उचला आणि आपली आजच प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट विकत घ्या. मित्रांनो, आपल्याला ही शेतजमीन आवडली असेल, घ्यायची इच्छा असेल तर त्वरित आपल्या SANADI PROPERTY टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या SANADI PROPERTY YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्र परिवारामध्ये हा चॅनल शेअर करा की जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर शेतजमीन ज्या आपल्या बजेटमध्ये असणार आहेत त्या विकत घेता येतील आणि त्यांनाही शेती करण्याचं स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.